SANGLI शनिवार आठवडी बाजारातून गर्दीचा फायदा उचलत अज्ञात चोरट्यांनी पैसे आणि दागिने ठेवलेली पर्स हातोहात लंपास केली. पर्समधील सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 22,550 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला. सदर चोरीची घटना ही शनिवार दिनांक 29 जून रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी रेखा गोपीनाथ पवार, वय वर्ष 36, राहणार शाहू कॉलनी, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की रेखा पवार या आपल्या कुटुंबियांसह शहरातील नवीन वसाहत येथे असणाऱ्या शाहू कॉलनीमध्ये राहतात. शनिवार दिनांक 29 जून रोजी आठवडी बाजार असल्याने त्या गावामध्ये खरेदीसाठी आल्या होत्या. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास भारती विद्यापीठ शेजारी असणाऱ्या भांड्यांच्या दुकानासमोर पवार या खरेदी करत असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांची दागिने आणि पैसे ठेवलेली पर्स हातोहात लंपास करत 22,550 रुपयांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. काही वेळातच पवार यांना चोरीची घटना निदर्शनास आली. त्यांनी पर्स शोधली असता सापडली नसल्याने त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.